नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचं स्वागत आहे अश्विनी ब्लॉग्स आणि रेसिपीजमध्ये. तर चला तर आज पहिल्यांदा मी सांगणार आहे तुम्हाला मटकीची उसळ कशी बनवायची ते अगदी सोप्या पद्धतीमध्ये. तर चला, पहिल्यांदा एक कांदा घेतला आहे, थोड्याशा 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि मिरची घेतली. मिरची घेतली नाही घेतली तरी चालेल. तर परत मी आपल्या घरीच बनवलेली होती, मोड आणलेली होती मटकीला भिजवून. आणि नंतर जर तुम्ही बाजारातून मटकी घेऊन येत असाल तर ते बाजारातल्या मटकीला थोडेसे वास येतो, त्यामुळे 5-6 पाण्याने चांगले धुवून घ्यायचे आणि पूर्णपणे त्याचं पूर्ण पाणी स्वच्छ निघूस तर मटकी धुवून घेतली इथं मी. आणि बघा, परत गॅस ऑन करून कुकर ठेवला. कुकरमध्ये एक पळी तेल टाकलं आणि त्या तेलामध्ये लसूण, मिरची आणि जो बारीक चिरलेला कांदा होता तो कांदा टाकलेला आहे. त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपण जे स्वच्छ धुतलेली मटकी आहे ती मटकी टाकायची. आणि नंतर ते पूर्ण मटकी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये हळद, 1 चमचा हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा ठीक आहे, मी अर्धा चमचा टाकला. तुमच्या जेवढी मटकी असेल त्यानुसार तुम्ही टाकू शकताय. आणि नंतर पूर्ण आणि तुम्ही खरंच अशा प्रकारे मटकी खरंच ट्राय करून बघा. अगोदर माझा दादू खात नव्हता, पण ज्यावेळेसपासून मी अशा प्रकारे मटकी बनवते त्यावेळेसपासून त्यानं डब्यालाही मटकी घेऊन जातो आणि नंतर घरी कधी नाश्त्याला मटकी बनव असं म्हणतो. कारण लेकरांना मटकी आणि म्हणजे कोणतेही कडधान्य फार गरजेचे असतात. तर ते असे कच्चे खाल्लेले तर खूपच छान असतात, पण आता सध्या कोण कच्चं खात नाही, त्यामुळे थोडीशी टेस्टी बनवली की अवश्य लेकरं खातात. तर चला, तर मस्त असं पूर्ण मिक्स केलं मी त्याला. मिक्स करून घेतलं, थोडंसं पाणी टाकलं होतं, त्यामुळं मटकी छान वाफेवर जात होते. आणि 2 सिट्ट्या होऊन द्यायच्या, जास्त नाही होऊन द्यायच्या, पण 2 सिट्ट्या होऊन द्यायच्या. 2 सिट्ट्या जरी झाल्या तरी आपली मटकी छान अशी वाफेवर तयार होते. तर बघा, छान अशी मटकीची उसळ इथं तयार झाली, जे आपल्याला लहानपणी शाळेत अंगणवाडीत मिळायची. तर मग ह्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला असेल, चाट मसाला, पण मी तर चाट मसाला अवेलेबल नव्हता, तर मी छोले मसाला टाकला आणि चांगलं एकजीव सगळीकडे मसाला पसरेल असं चमच्याने हलवून घेतलं. आणि नंतर त्यावरती मी थोडंसं लिंबू होतं, ते लिंबू थोडंसं टाकून घेतलं आहे. आणि लिंबाने थोडंसं जर मसाला तिखट लागला असेल तर लिंबाने थोडंसं तिखट नाही लागत, त्यामुळे थोडंसं लिंबू द्यायचं आणि लिंबाने थोडीशी टेस्ट पण वेगळी येते. आणि त्यावरती छान अशी कोथिंबीर टाकून घेतली. मस्त अशी आपली इथं मटकीची उसळ तयार झाली आणि त्याच्यासोबत थोडीशी काकडी दिली आणि छान अशी डेकोरेट पण झालेली आहे. तर नक्की अवश्य एक वेळेस अशी मटकी ट्राय करून बघा. सो बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.